साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग सहा. हा भाग वाचण्याआधी या कथेचे पाच भाग आधी पोस्ट केलेले आहे, तर प्लीज पहिले ते वाचा, म्हणजे तुम्हाला कथा पुढे कळेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. अग्ने आत आला. लाईट्स ऑन केल्या तसं त्याचं लक्ष समोर गेलं. त्याच्या हातातील फाईल्स, बॅग हातातून निसटून खाली पडल्या आणि त्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ओ गॉड हेल्प मी, तो मनात म्हणाला. अहो, असे का बघताय? ती लाजत म्हणाली. अग्नेने एक नजर तिला खालून वर बघितलं. ब्ल्यू कलरची साडी, स्लीवलेस ब्लाऊज, कानात मोठे झुमके आणि मादक पोज घेऊन उभ्या असलेल्या अबोलीला बघून त्याचं हार्ट स्किप झालं. ती हळूहळू कॅटवॉक करत त्याच्याजवळ आली आणि त्याच्या गळ्यात दोन्ही हात गुंफले. तसा त्याचा श्वास अडकला. कशी दिसतेय मी? ती मानेला झटका देत मादक आवाजात म्हणाली. लांब, लांब सरक. त्याने त्याच्या गळ्यातून तिचे हात बाजूला केले. अहो, असं का करताय? तुमच्या जवळ यायचा, तुम्हाला डोळे भरून बघायचा अधिकार आहे मला, असं तुम्हीच म्हणाला होता ना? तिने परत एक हात त्याच्या गळ्यात टाकला आणि दुसरा हात त्याच्या कपाळापासून गळ्यापर्यंत आणला. तसा त्याच्या का अंगाला काटा आला. माझ्यापासून लांब हो. त्याने तिला जवळजवळ दूरच ढकललं. नाही हं, मी अजिबात लांब नाही जाणार तुमच्यापासून. तुमच्यापासून हा शब्द ती खूपच मादक स्वरात म्हणाली. अबोली, खूप झाली तुझी नाटकं, बाजूला सरक. तो तिला बाजूला करून बेडजवळ आला आणि अंगातलं ब्लेझर काढून टाकलं. तशी ती त्याला पाठीमागून बिलगली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, नवरा बायको आहोत आपण, मग माझ्यापासून असे दूर का पळता? तिने त्याच्या पाठीवर डोकं ठेवलं. अबोली, बस झालं आता, सोड मला. तुला लाज वाटत नाही का असं वागायला? काय आहे हे? आधी तुझं कॉलेज पूर्ण कर, मग बायकोचं कर्तव्य पूर्ण कर. त्याने तिचे हात जोरात झटकून तिला दूर केलं. ती त्याच्याकडे रागात बघायला लागली. माझ्याकडे असं रागात बघू नको. अजून तुझं कॉलेजही पूर्ण झालं नाहीये आणि बायको होण्याची कसली कर्तव्य पूर्ण करतेस? तुझं वय आहे का हे सगळं करायला? तो बेडकडे बोट दाखवून तिला रागात म्हणाला. माहीत आहे, हे सगळं करण्याचं माझं वय नाहीये, पण तुम्हालाही चांगलंच माहीत होतं की हे वय माझं लग्न करण्याचं सुद्धा नव्हतं, तरीसुद्धा तुम्ही लग्नाला होकार दिला का? ती सुद्धा रागात बोलली. तुझ्याशी लग्न करण्याचं कारण तुलाही चांगलंच माहीत आहे, त्यामुळे माझ्याशी वाद घालू नको. जितका मी कारणीभूत आहे या लग्नाला, तितकी तू कारणीभूत आहे. तुला नव्हतं लग्न करायचं तर नाही म्हणून सांगायचं ना, कशाला लग्न करण्यासाठी तयार झाली?
तो तिच्यावर चिडला. हौस नव्हती मला हे लग्न करण्याची, पण तुझा होकार आल्यामुळे घरच्यांनी मला जबरदस्ती लग्नाला उभं केलं. इमोशनल ब्लॅकमेल केलं त्यांनी मला. पण तुझं तर तसं काही नव्हतं ना? तुझं तर घरातले सगळेच ऐकतात. तू निका नकार दिला असता तर हे लग्न झालं नसतं आणि माझं आयुष्य बरबाद झालं नसतं. ती जोरात ओरडली. ओरडू नको, हळू बोल. घरातले तुझ्यासारखे रिकामटेकडे नाहीये. सगळ्यांच्या झोपा खराब करू नको. जसं तुला इमोशनल ब्लॅकमेल केलं तसं यांनी मलाही इमोशनल ब्लॅकमेल केलं. आपल्या दोघांचाही नकार नसता नकार असताना आपल्याला लग्नाला उभं केलं आहे आणि मी तुला सोडून आलो होतो, मग का तू परत आली? माझ्यासोबत राहून तुझं आयुष्य बरबाद होईल, त्यापेक्षा तुझ्या घरी गेली तरी चालेल. तो तिला रागात म्हणाला आणि बाथरूममध्ये निघून गेला. का जायचं मी परत? माझी जबाबदारी तर तू आणि तुझ्या घरातल्यांनी घेतली ना, मग का जायचं मी परत? मी कुठेही जाणार नाही. लग्न केलं आहे तर आयुष्यभर तुला निभवावं लागेल. असं अर्ध्यात सोडून नाही चालणार मिस्टर सहस्त्रबुद्धे. लग्न म्हणजे खेळ नाही आहे, इतकी समज तर मला आहे. ती बाथरूमच्या दरवाजाजवळ जाऊन म्हणाली. तसा आत त्याने सुस्कारा सोडला. अबोली तिथेच बेडवर बसली. काही वेळाने अग्नेय पण बाहेर आला. तिला शांत बसलेलं बघून तो तिच्याजवळ जाऊन बसला. हो, माझ्या घरातल्यांनी तुझी जबाबदारी घेतली आहे, त्यापेक्षा जास्त तू माझी जबाबदारी आहे आणि ती मी निभावणारच. तुला पुढे शिकवण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी ती पूर्ण करणार. लग्न केलं आहे तर ते शेवटच्या श्वासापर्यंत निभावणार. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. मग सकाळी गाडीतून खाली का उतरवून दिलं? आणि काय म्हणाला होता तू की परत घरी यायचं नाही? असं कसं परत घरी यायचं नाही? तिकडचे मला कंटाळले म्हणून माझं लग्न लावून दिलं. तू पण बोलला की परत घरी यायचं नाही, मग मी जायचं कुठे? तिच्या डोळ्यात पाणी आलं. हा वेगळाच पीस आहे, आतून वेगळा आणि बाहेरून वेगळा. म्हणजे ही जशी वागते तशी मनातून अजिबात नाहीये. तो तिचे रडके डोळे बघून मनात म्हणाला. अबोली, तू माझ्याशी जे काय वागली ते बघून मी रागात बोललो, म्हणून काय मी खरंच तुझी जबाबदारी झटकणार नव्हतो. हा अग्नेय सहस्त्रबुद्धे कोणाची जबाबदारी लवकर घेत नाही आणि घेतली तर शेवटच्या श्वासापर्यंत निभावतो. विश्वास ठेव माझ्यावर. उद्याच तुझं कॉलेजमध्ये ॲडमिशन करून घेऊ. इथून तुझं कॉलेज पहिलं कॉलेज खूप लांब आहे, त्यामुळे तू तुझं इथंच ॲडमिशन करून घ्यायचं ठरवलं आहे. तो शांतपणे म्हणाला. तिला तर विश्वासच बसत नव्हता की हा तोच सहस्त्रबुद्धे आहे जो लग्नाच्या पहिल्या दिवशी तिच्याशी उद्धट वागला होता. तू अग्नेय सहस्त्रबुद्धेच आहेस ना, ज्याच्याशी माझं लग्न झालं? तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की हा तोच आहे. हा जो पसारा केला आहे ना बेडवर, तो दोन मिनिटात उचल. तो बेडवर पडलेल्या गुलाबाच्या पाकळ्यांना बघून म्हणाला.
हम्म, म्हणजे तोच आहे. मला वाटलं बदलून आला. ती एक उसासा सोडत म्हणाली आणि बेडवरच्या पाकळ्या उचलायला लागली. अग्नेय तिच्याकडे शांत बघत होता. ही इतकीही वाईट नाहीये जितका मी समजत होतो, तो मनात म्हणाला. जेव्हा तो तिला अर्ध्या रस्त्यात सोडून निघाला होता तेव्हा त्याच्या मनाने सांगितलं की हे चुकीचं आहे. लहान आहे ती. भावाच्या लग्नामुळे इतक्या कमी वयात तिला लग्न करावं लागलं. खरं तर त्याला तिच्या घरच्यांचा पण खूप राग आला होता, पण त्याच्या घरच्यांनी तेच केलं होतं. कमी वयात तिच्यावर खूप मोठी जबाबदारी पडली. मग ती अशी वागणारच, राग निघणारच होता तिचा. आणि तो राग नवऱ्यावर निघाला इतकंच. तिला एकटं रस्त्यात सोडून आलो याचं त्याला वाईट वाटलं. म्हणून तो जेव्हा परत फिरला तेव्हा एक मुलगा तिच्याशी बोलताना दिसला. तो थोडा दुरूनच बघत होता. कदाचित तो मुलगा तिला लिफ्ट देत होता, पण अबोलीने नकार दिला असं वाटलं आणि दुसऱ्या गाडीत बसून निघून गेली. याच्यावरून त्याला समजलं की अबोली इतकीही बालिश नाहीये. कुठे कसं वागायचं तिला चांगलं माहीत आहे. म्हणून त्याने गाडी फिरवली आणि परत त्याच्या ऑफिसला निघून गेला. ऑफिसला आल्यावर खूप विचार केल्यानंतर त्याने ठरवलं की तिचं पुढे शिक्षण कंटिन्यू करायचं. म्हणून त्याने जवळपासच्या कॉलेजमध्ये तिचं ॲडमिशन करून घ्यायचं ठरवलं. झालं. तिचा आवाज आला तसा तो भानावर आला आणि तिच्याकडे बघणारी नजर फिरवून घेतली. तो अवतार चेंज कर, मग झोप, तो तिच्या साडीकडे बघून म्हणाला. तुला काय प्रॉब्लेम आहे? मी कोणत्याही कपड्यांमध्ये झोपेल, समजलं? ती लगेच बेडवर आडवी झाली. तिची ती गोरी उघडी पाठ बघून त्याने नकारार्थी मान हलवली आणि दुसऱ्या बाजूला तिला पाठ करून झोपला. त्याची बायको परत पहिल्या मोडवर आली होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, उद्या खरंच माझं ॲडमिशन कराय करायला जायचं आहे? तिचा निरागस प्रश्न ऐकून त्याला हसू आलं. तू जर आत्ता तुझे हे कपडे चेंज करून आली तरच उद्या ॲडमिशन होईल, नाहीतर विसर आणि घरातच बस, तो म्हणाला तशी ती झटकन उठली. नाही, ॲडमिशन कॅन्सल करू नको, मी लगेच कपडे चेंज करून येते, असं म्हणून ती लगेच क्लोजेट रूममध्ये पळाली. अबोली पटकन कपडे चेंज करून नाईट ड्रेस घालून आली. तिचा नाईट ड्रेस बघून त्याने नकारार्थी मान हलवली आणि डोक्यावर ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. तिच्याशी वाद घालणं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड आपटून घेण्यासारखं होतं, म्हणून त्याने शांत बसणं पसंत केलं. ओ सहस्त्रबुद्धे, आता होईल ना माझं ॲडमिशन? ती त्याच्याकडे बघून म्हणाली. हो, उद्या सकाळी लवकर उठ आणि प्लीज माझ्या कपड्यांचं नाव घ्यायला जाऊ नको, तो तोंडावरचं ब्लँकेट काढून म्हणाला. तशी तिने शहाण्या मुलीसारखी मान हलवली. काही नाही करणार मी, निवांत झोप.
उद्या तू माझं काम करणार आहे म्हटल्यावर मी कशाला तुला त्रास देईल? मी स्वतःहून कधीच कोणाला त्रास देत नाही, पण समोरच्याने जर मला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला अजिबात सोडत नाही. तो त्रास देणारा व्यक्ती माझ्या डोक्यात असा भुंग्यासारखा भुनभुन करत असतो. मग मला बदला घेण्याची इच्छा होते आणि मग मी त्याचा बदला घेते. त्याला त्रास द्यायला सुरुवात करते. तू जर पहिल्याच दिवशी माझ्याशी व्यवस्थित वागला असता तर मीही व्यव व्यवस्थित वागले असते, पण तू वादाला सुरुवात केली आणि मग. हा तर झोपला. बोलता बोलता तिला कळालं नाही आग्नेय झोपला ते. तो तिची बडबड ऐकता ऐकता झोपून गेला. जाऊ दे, मला पण झोप लागली आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, मग लवकर झोपायला हवं. आता लवकर झोपले तर सकाळी लवकर जाग येईल. गुड नाईट सहस्त्रबुद्धे, असं म्हणून तिने तोंडावर ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. सगळ्या सकाळी अग्नेय नेहमीप्रमाणे लवकर उठला आणि जिमला गेला. अबोली अजूनही झोपलेली होती. अग्नेय वर्कआउट करून आला तेव्हा अबोली मॅडम उठून बसलेल्या होत्या. आज माझ्या आधी आंघोळ करायला नाही गेली? तो तिच्याकडे बघून म्हणाला. नाही, आज तू आधी आवरून घे, मग मी आवरते, ती गालात हसत म्हणाली. आज आपलं काम आहे म्हणून सगळं न भांडता चालू आहे वाटतं. तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला आणि बाथरूममध्ये गेला. अग्नेयचं आवरून झाल्यावर अबोलीने लगेच स्वतःचं आवरून घेतलं. अबोली, नाश्ता झाल्यावर लगेच निघायचं आहे, तो एक फाईल बघत म्हणाला. सहस्त्रबुद्धे, पण माझे सगळे डॉक्युमेंट तिकडे आहे, ती त्याच्याजवळ येऊन म्हणाली. ही तुझ्या डॉक्युमेंटची फाईल. त्याने तिची फाईल तिच्यासमोर केली. तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघायला लागली. ही फाईल तुझ्याकडे कशी? तिने विचारलं. कालच तुझ्या डॅडला सांगून मागवून घेतली, तो म्हणाला. तशी ती खुश झाली. किती हुशार आहेस तू, पण तोंडावरून वाटत नाही. ती खुश होऊन म्हणाली. पण त्याच्या पुढचं वाक्य ऐकून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. गंमत केली मी, लगेच काय सिरियस होतो. चल आता खाली, सगळ्यांना सांगावं लागेल ना. ती लगेच पुढं चालत निघाली. तो मान हलवत तिच्या मागे निघाला. सगळेजण खाली बसलेले होते. रणजित आणि सूर्यजित न्यूजपेपर वाचत बसले. रंजना आणि प्रमिला किचनमध्ये होता. गौरव आज पहाटेच त्याच्या मित्रांसोबत फिरायला गेला होता. अग्नेय आणि अबोली सोबतच खाली आले. अग्नेय त्याच्या डॅड आणि काकांजवळ बसला. अबोली किचनमध्ये निघून गेली. आई, अग्नेय म्हणाले की ते माझं इथेच जवळच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहे. आज आम्ही ॲडमिशन करण्यासाठी चाललो आहे. अबोली खुश होऊन म्हणाली, अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. तुझं राहिलेलं शिक्षण तुला आता पूर्ण करता येईल. अग्नीने खूप चांगला निर्णय घेतला आहे. रंजना पण खुश झाल्या.
बघितलं? आधी लग्न मान्य नाही म्हणणारा, अबोलीला बायको म्हणून नाही स्वीकारणारा तीन चार दिवसात आपल्या बायकोचा विचार करायला लागला. प्रमिला हसत म्हणाल्या तशा रंजना हसल्या आणि अबोलीचं काय, ती तिच्याच खुशीत होती. डॅड, मी काल तुमच्याशी अबोलीच्या कॉलेजविषयी बोललो होतो. आज तिचं ॲडमिशन करून घेतो म्हणजे तिचं कॉलेज चालू होईल. तो म्हणाला. अग्ने, बरं झालं तू तिचं ॲडमिशन आपल्या कॉलेजला करत आहे. इथून जवळ पण आहे आणि सगळ्यांचं लक्ष पण राहील, रंज रणजित म्हणाले. चला नाश्ता करून घ्या, प्रमिला यांनी त्या तिघांना आवाज दिला. सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर अग्ने आणि अबोली कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी निघाले. सगळे डॉक्युमेंट घेतले आहे का? तो गाडी ड्राईव्ह करत म्हणाला. हो, सगळं घेतलं आहे, तरी एकदा परत बघून घेते. ती परत तिचे सगळे डॉक्युमेंट आहे का नाही ते चेक करायला लागली. हं, सगळे आहे, ती म्हणाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, अचानक तू माझ्यावर इतका मेहरबान का झाला? ती प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे बघत होती. तुला अचानक हा प्रश्न का पडला? तो पण तिच्यासारखंच बोलला. मला अचानक प्रश्न नाही पडला. रात्रीच हा प्रश्न विचारणार होते, पण तू झोपून गेला आणि माझा प्रश्न तसाच राहिला. ती नाक गोळा करून म्हणाली. तुझी प्रश्न उत्तरं नंतर बघू, आधी खाली उतर. त्याने गाडी थांबवली आणि सीट बेल्ट काढायला लागला. मी किती साधा प्रश्न विचारला तरी तुला राग आला. मी नाही गाडीच्या खाली उतरणार, अजिबात नाही. तू मला इथेच सोडून निघून जाशील. ती परत अँग्री मोडवर आली तसा त्याने मनातच कपाळावर हात मारला. अगं माझी बाई, मी तुला रस्त्यात उतरवून देत नाहीये. ते समोर बघ, कॉलेज आहे. कॉलेजमध्ये तर येणार आहे का नाही, का इथेच गाडीत बसून राहणार आहेस? तो म्हणाला तसं तिने समोर बघितलं तर खूप मोठं कॉलेज होतं आणि ते गेटच्या समोर होतं. वाव, किती भारी आहे कॉलेज, ती उत्साहाने म्हणाली. आता खाली उतर, तो म्हणाला. अरे पण तुला काही कळत का कळतं का नाही? असं कॉलेजच्या गेटसमोर कोणी गाडी पार्क करतं का? स्टुडंटला जायला किती प्रॉब्लेम होईल. तिच्या तोंडून हे शहाणपणाचे बोल ऐकून त्याने वैतागून तिच्याकडे बघितलं. मला माहीत आहे हे कॉलेजचं गेट आहे आणि गेटसमोर गाडी पार्क करू नये, पण मी गाडी पार्क करतच नाही आहे. तो बाजूला जो माणूस आहे ना, तो आपली गाडी पार्क करून देईल. तू उतर खाली. तो वैतागून म्हणाला. का? तो का गाडी पार्क करेल? तुला पार्किंग माहीत नाही का? तिचा प्र परत प्रश्न आला तसा तो उत्तर न देता खाली उतरला आणि गाडीची चावी तिथे गेटजवळ उभ्या असलेल्या माणसाकडे दिली. तो माणूस गाडीकडे यायला लागला तशी अबोली पटकन खाली उतरली आणि पुढे चालणाऱ्या अग्नेयच्या मागे पळाली. अग्नेय अबोलीला घेऊन प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये आला.
Hello mister Sahasrabuddhe, please या ना, बसा. प्रिन्सिपल कामत अदबीने बोलले. अग्नेय त्यांच्यासमोर बसला आणि अबोली त्याच्या बाजूला. मिस्टर कामत उभेच होते. मिस्टर कामत, प्लीज तुम्ही बसा, त्यांना उभं बघून अग्नेय म्हणाला. मिस्टर कामत त्याची परमिशन मिळाल्यावर लगेच बसले. हे बघून अबोलीला आश्चर्य वाटलं. ती सुद्धा श्रीमंत घरातली होती. तिचा दादा आणि अग्नेय एकाच वयाचे होते. पण दीपकला कोणी इतकी रिस्पेक्ट दिलेली तिने कधी बघितली नाही. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ह्या तुमच्या मिसेस का? मिस्टर कामत अबोलीकडे बघून म्हणाले. तशी तिने छान स्माईल करून होमध्ये मान हलवली. हं, हे डॉक्युमेंट आहे, आजच ॲडमिशन करून घ्या, म्हणजे उद्यापासून कॉलेजला येऊ शकेल. अग्नेय बोलला. हो हो, आत्ताच ॲडमिशन करून घेतो. उद्यापासून यांना कॉलेजला पाठवून द्या, ते हसत म्हणाले. मिस्टर कामत यांनी फॉर्म भरून घेतले आणि अबोलीचं ॲडमिशन झालं. फीज? अग्नेयने विचारलं. सर, तुमच्याकडून कसली फीज? कॉलेज तुमचंच आहे, मग तुम्हाला फीज भरायची काय गरज आहे? मिस्टर कामत म्हणाले. तसं अबोलीने अग्नेयकडे बघितलं. कॉलेज आमचं असलं म्हणून काय झालं? फीज तुम्हाला ट्रान्सफर झाली आहे, अग्नेयने फोनमध्ये बघत म्हणाला. त्याने ऑनलाईन फी भरून टाकली. अबोली, उद्यापासून तुझं कॉलेज स्टार्ट. व्यवस्थित तडी स्टडी करायचा. कोणी काही केलं तर मी आहे ना, त्यांना काही त्रास होणार नाही याची काळजी मी घेतो. अग्नेयचं वाक्य पूर्ण होण्याआधी मिस्टर कामत बोलले. अग्नेय आणि अबोलीने दोघांनी त्यांच्याकडे बघितलं. येतो आम्ही, असं म्हणून अग्नेय कॅबिन बाहेर पडला. अबोली होतीच सोबत. मिस्टर कामत यांना कळालं नाही त्यांच्याकडून काय चूक झाली ते. प्रिन्सिपल सरांना जरी कळालं नाही की तुला काय बोलायचं ते, पण मला बरोबर कळालं. काळजी करू नको, माझ्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही, अबोली हसत म्हणाली. नशीब माझं, तो हळूच म्हणाला. तिने त्याच्याकडे बघून काय म्हणाला हे डोळ्यांनी विचारलं. तशी त्याने नकारार्थी मान हलवली. अग्नेय आणि अबोली परत घरी जाण्यासाठी निघाले. तिला सोडून तो ऑफिसला जाणार होता. ते दोघं गेटजवळ आले तशी त्यांची गाडी त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. गाडीतला माणूस खाली उतरला आणि चावी अग्नेयकडे दिली. अग्नेय गाडीत जाऊन बसला. अबोली दुसऱ्या बाजूने त्याच्या शेजारी बसली. गाडी स्टार्ट केली तसा अग्नेयचा फोन रिंग झाला. हॅलो. त्याने फोन स्पीकरवर केला आणि गाडी चालवायला लागला. हॅलो सर, मिस्टर कारखानीस हे आपल्या ऑफिसमध्ये आलेले आहे. आज त्यांच्यासोबत आपली मीटिंग आहे. अग्नेयची पी ए कृतिका तिकडून म्हणाली. तिच्या बोलण्याची स्टाईल ऐकून अबोलीच्या भुवया वर झाल्या.
पण मीटिंगला अजून एक तास बाकी आहे. मग ते आत्ता का आले? आग्नेयने विचारलं. सर, ते बोलले की त्यांना एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे, त्यामुळे ते आत्ता आले आणि तुम्हाला कळवायला सांगितलं, ती म्हणाली. ठीक आहे, दहा मिनिटात येतो. आग्नेयने फोन कट केला आणि गाडी ऑफिसच्या दिशेने घेतली. अबोली, आत्ता माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे. तुला घरी सोडवायला गेलो तर टाईम होईल. त्यापेक्षा तू ऑफिसमध्ये थोडा वेळ बस, मी मीटिंग घेतो. नाहीतर कोणाला तरी तुला घरी ड्रॉप करायला सांगतो, तो गाडी थोडी फास्ट चालवत म्हणाला. आजचा भाग इथेच संपवते. लवकरच भेटूया पुढच्या भागात.